रामकृष्ण हरी. मी विठ्ठल यादव. माझे यूट्यूबमध्ये चॅनल आहे Rang Bhajnacha आणि त्याचे तुम्ही सबस्क्रायबरसुद्धा आहात. माझी पुस्तकं आता संपलेली आहेत, कारण त्याच्यातल्या पुस्तकातल्या ज्या काही अभंगाच्या चाली मी त्या चॅनेलला गाऊन दाखवल्या लोकांच्या मदतीसाठी. परंतु आता काही मी पुस्तक विकत नाही, म्हणून मी काय केलं की सार असार विचार स्रोत या नावाने नवीन चॅनेल काढलेलं आहे आणि या चॅनेलमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देत आहे. त्याचप्रमाणे आलाप कसे म्हणावे, तान कसे म्हणावी, चक्रधार तान कशी म्हणावी, नवीन नवीन अभंगाचं नोटेशन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पेटीवर प्रत्यक्ष बोटं कशी फिरतात तेही त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आतापर्यंत सहकार्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, परंतु माझ्या या नवीन चॅनेलला सुद्धा आपण सबस्क्राईब करून मला मदत करावी अशी माझी विनंती आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप खूप फायदा मिळणार आहे. तर मी ती लिंक दिलेली आहे, सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कॉमेंट्समध्ये सुद्धा आहे. एकदा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घ्या, पहा आणि नंतर माझं चॅनेल सबस्क्राईब करा, ही तुम्हाला विनंती आहे. रामकृष्ण हरी.